तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर शोध करत आहे. मित्रांनो, आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता तुरी संदर्भात. तर आपण बघू शकता की माझ्या तुरी वजनी वाकलेल्या आहेत, शेंगाची जी लांबी आहे ती खूप म मोठी आहे. आणि विशेषतः म्हणजे आपण जे बियाणं वापरलं होतं, आपण लास्ट व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की हे बियाणं माझं घरचं आहे, तर कुठल्याही कंपनीचं नाही आहे. तर आपण कुठल्याही कंपनीच्या मार्केटिंगला बळ न प बळी न पडता चांगलं बियाणं निवडून जे वर्षानुवर्ष वापरता येईल असं बियाणं घरात साठवून ठेवावे, जेणेकरून आपण कुठल्याही कंपनीच्या मार्केटिंगच्या बळी न पडता आपल्याला त्याचा फायदा होईल आणि एक त्याचा पैसेही वाचतील. आणि विशेषतः म्हणजे आता हे झालं बियाणाबद्दल. आणि आपण लास्ट व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की तुम्हाला ती बोरांची फवारणी महत्त्वाची आहे, कारण की शेंगामध्ये जे फुलवर्गीय पीक आहे याच्यामध्ये परागीकरण खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या गोष्टीमध्ये तुरी विशेषतः तुरीमध्ये तर तीन वर्षाला बियाणे चेंज करणे जे आपण लास्ट व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं ते गरजेचं आहे, कारण परागी भ भवन तीन वर्षानंतर बियाण्याची क्वालिटी तुमची कमी होते, कारण दुसऱ्या शेजारची खराब तुरीचं जे परागी भ करण तुमच्या तुरीवरती होतं त्याच्यामुळे तुमची तुरीची क्वालिटी डिअल होती आणि आपण म्हणतो उत्पन्न ग कमी झालं. तर शेतकरी मित्रांनो, या झाल्या गोष्टी परागी भवन आणि बियाणाबद्दल. आणि विशेषतः म्हणजे तुमची जे ज्यावेळेस फुलाऱ्यात असते त्यावेळेस आणि वादी बनते ह्या दोन्ही ठिकाणी तुम्हाला कीटकनाशक नाशकाची. तरी शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपण नुसत्या गप्पा नाहीच मारत, तर आपण बघू शकता की तुरीचं झाड एकदम लोंबलेलं आहे. म्हणजे आपण दाण्याची क्वालिटी एक त्याच्यावरून अंदाज काढू शकता की झाड वाकल्यामुळे दा दाण्याची क्वालिटी कशी असेल. तर अजून पण झाडं बघूया आपण. आपण लास्ट व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की हे माझं आंतरपीक आहे आणि पाणी याला मी भरपूर दिलेलं आहे. माझी जमीन हलकी आहे, मध्यम स्वरूपाची आहे, तर आणि उतावळ रान असल्यामुळे मला पाणी जास्त बी दिलं तर मला काही परिणाम होत नाही, म्हणजे त्याचे साईड इफेक्ट होत नाही. तर आपण मित्रांनो बघू शकता की हे बघा आता की शेंगा पार जमिनीखाली टेकलेल्या आहेत. तर आपण दाणे पण बघू शकता की किती दाणे भरले आहेत बघा एका शेंगामध्ये, एक दोन तीन चार पाच, पाच ते सहा दाणे एका शेंगामध्ये आहे आणि शेंगाची क्वालिटी पण चांगली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे माझं कुठल्याही मा कंपनीचं बियाणं नाही आहे, तर हे माझं घरचं बियाणं आहे. आपण बघू शकता की खाली पार जमिनीला टेकलं आहे. आणि मी पाणी नियोजन फक्त माझं जमीन हलकी असल्यामुळे मी पाणी नियोजन चांगलं केलं आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट नक्कीच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.